आमच्या टायमाला नव्हतं माय, आम्ही कधी लेकरावाला असं घास घेऊन हिंडायला नाही ना काही काही. आमचे लेकरं दणकावून हिंडत होते, खेळत होते ना आपला पण येऊन जिवत होते. आम्हाला विचारावं आमच्या टायमाला तर माय बाप का आई एवढा स्वयंपाक करून दुरडी ठेवून जात होती. तुम्हाला सांगतो, शाळा दणदण पळत यायचं, आपला पण काढायचं, जेवायचं, चार भांडे घायचं, अजून शाळेत जायचं. आम्हाला कशाचा परिणाम होत नाही. का बरं होत नाही माहिती आहे का? सगळ्या खानदानाचा, सगळ्या चुलत्या मालत्यावाचा, चुलत भावाचा, बहिणीवाचा, सगळ्या गावाच्या शिव्या खाल्ल्या, तागडीतल्या बायाचा मार खाल्लाय, मास्तर लोकाचा खाल्लाय, मॅडम लोकाचा खाल्लाय, म्हणून असं मन घट्ट आहे आमचे. हा, कुणाचा कशाचा परिणाम होत नाही. कुणी चार शिव्या दिलं तर बी, कुणी अंगावर सुद्धा आलं तर, आणि तसलं ती डिप्रेशन, ती टेन्शन तर ती लय लांबची गोष्ट आहे. हा, हे आजकालच्या बायाला चोचले हे तर असं लेकराला पडल्यास पडू द्यावं लागतंय, पडू दे, पडतंय उठतंय, पडो झडो माल वाढो. कशाला म्हणलंय लेकरावाला? त्याला तर म्हणलंय का नाही तर उठ गो माय, त्याला काही म्हणू का हो, त्याला लय कसतर वाटते, त्याला असं करू नका. आता बी मास्तर लोकाला बी शाळेत बी काय की मार नका म्हण, आमच्या लेकराला जमत नाही म्हण, असं होत नाही म्हण, तसं होत नाही म्हण. म्हणून त्या लेकराला मोठं झालं का काही झालं त्याला ती काय की निगेटिव्ह का काय की तसलं माहीतच नसते, मग नको म्हणायचं. शाळेत कमी मार्क आले कोणत्या की प प- काय की पेरेमात काय की धोका दिली की हो काय की डिप्रेशनमध्ये जाते म्हण, आत्महत्या करते म्हण. कशानं ह्याच्यानं त्रास त्या लाडानं तर हाय म्हणायचं, पडू द्यायचं, उठू द्यायचं, हे आणू द्यायचं. कुणी चार शिव्या दिली तर बी चला आपले देतात म्हणून सोडून द्यावं लागते. लहानपणापासून असं घट्ट बनवावं लागते मनाला आणि त्या शरीराला. असलं लाड करून करून तर ती लेकरं तसे हुले आता आजकालचे, म्हणून हे प्रमाण वाढलेलं आहे, तुम्हाला सांगते मी. हा, मग आम्हाला व सगळं लई मन घट्ट आहेत आमचे. आम्ही सगळ्याच्या शिव्या बी खालाव, सुख बी बघितलाव, दुःख बी बघितलाव, नकार बी पचिलाव आणि उल्हास बी बघितलाव लई. हा, त्याच्यामुळं काही वाटत नाही. जीवनाचं शिक्षण आहे शिक्षण तुम्हाला सांगते. म्हणून लेकराला का सगळ्या जबाबदाऱ्या द्यायचं, दुकानला जाऊ द्यायचं, त्याला चार शिव्या बी द्यायचं, गर्दा करायचं, त्याला नकार होकार पचवायची ताकद ठेवायचं. त्याच्यामध्ये परिस्थिती ही माहीत राहावं लागते. आपल्याला काही संकट आले घरात, नको नको माय लेकराला सांगणे, लेकराला कळू द्यावं लागते आपण काका फेस करायला लावा. माय बाप लेकराला सांगणी, लेकराला सांगणी म्हणजे कधी शिकावं त्या लेकरानं? आ आम्हाला माहित होतं आमच्या मायपाच्या घरी का मिळत होतं का नाही. आम्हाला वाटत होतं जाऊ दे बाय, आपल्या मायपाच्या घरी काही नाही, आपण लई जिद्द करणी, आपण मागणी, जाऊ दे हे मिळत नाही. आम्ही दहा गोष्टी मागल्या तर एक सुद्धा लई मुश्किलीने मिळत होती. आणि त्यांना दहा गोष्टी मागितल्या तर तुम्ही एका गोष्टीला फक्त नकार दिला तर त्याला राग येते होय. तुम्ही सत्ता करायला लाव तसं. हा, कळणार झाले ह्या आजकालच्या बायावाला. नकार द्यायला शिकावं लागतंय. नाही चल मिळत नाही, जा का करणारच म्हणायचं. जेवणा झालं तर रडत रडत लाड तुला पिझ्झा देते, बर्गर देते, काय की देते, बायकी देते, तसलं नाही. रोटी भाजी खा वाटलं खा, नाही तर बस. पैसे फिशे काही द्यायचं नाही त्या लेकरावाला. बरोबर खिळून खिळून घरला येते ना, आपला पण मस्त जेवतंय, टुन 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 हिंडतंय. कशाला रोगराई ते काही येत नाही. तसला लाड नाही तर विकारी लाड नाही तर काय माय. आम्हाला काय नाही माय, मस्त आम्ही जी मिळेल ती पोटभर खालाव तुम्हाला सांगते मी. पैसा फिसा आमच्याकडे तसलं काय नव्हतं. कवा तर चार आणे पाच पैसे आठ आणे दिले, चार मुरकले बोटात घेऊन खात हिंडायचं हो, तेव्हा तर लेमन गोळी खायचं, हे छान काय नाही तर काय.
तुमच्या टायमाला काय होतं सांगा बरं कमेंट करून. हां, मी खरं बोलायले का खोटं बोलायले ती बी सांगा, नाहीतर अजून मला म्हणचाल हिनं लय प्रवचन सांगते आम्हाला म्हणचाल. विचार करून बघा ह्या प्रवचनाचा. आणि म्हणलं तर म्हणलो, काय करायचंय मला, थोडी तुमच्या घरी येऊन राहायचे, नाहीतर काय, जाऊ दे.